जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की आयुष्य जगत असताना, जीवन जगता जगत असताना आपल्याला आपल्याला बऱ्याच वेळे अनेक प्रश्नाची उत्तरं अनेक प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळत नाहीत आणि जोपर्यंत आपल्याला त्या प्रश्नाची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत आपल्या मनालाही शांत वाटत नाही आणि आपल्याला समाधानही वाटत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्याला प्रश्न पडलेले असतात त्याची जर एखाद्या व्यक्तीने आपल्याला समाधानकारक उत्तर असं दिलं तर आपल्या मनालाही शांत वाटतं, पण जोपर्यंत त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला समाधानकारक मिळत नाही तोपर्यंत मात्र आपल्या मनाला अशांतच वाटतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की बऱ्याच लोकांना अनेक प्रश्न पडलेले असतात, त्या लोकांना त्या प्रश्नाची उत्तरं जर योग्यरित्या त्यांच्या मनाला पटेल अशी आणि समाधानकारक जर मिळालं तर त्यांना बरं वाटतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला एक बोध देतात. समर्थ म्हणतात की एका राजालाही एका राजालाही तीन प्रश्नाची उत्तरं मिळत नव्हती, त्यामुळे राजा राजाचं मनही अशांत झालं होतं, राजालाही समाधान वाटत नव्हतं आणि राजाला मात्र कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नव्हतं. नेहमी राजाला त्या तीन प्रश्नाची उत्तरं मिळतच नव्हती आणि राजा नेहमी अशांत असायचा. आणि त्याने बऱ्याच जणांना या प्रश्नाची उत्तरं विचारली, पण कोणी असं समाधानकारक त्याच्या मनाला पटेल असं आणि त्याच्या मनाला शांती होईल असं आणि त्या राजाला समाधानकारक वाटेल असं उत्तर कोणीच दिलं नाही. त्यामुळे मात्र राजा असमाधानी होता. त्याला मात्र नेहमी वाटत होतं की या प्रश्नाचं उत्तर काही समाधानकारक नाही. मग एक दिवस एक दिवस मात्र राजाने राज्य दरबार भरला. एक दिवस मात्र राजाचा राज्य दरबार भरला आणि आणि त्यावेळेस राजाने तीन प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी भर सभेत दरबारात सर्वात हुशार असलेल्या वजीराला समोर बोलवले. राजाने मग दरबार भरवला आणि भर पूर्णपणे दरबार भरला आणि त्या दरबारामध्ये त्या दरबारात जो सर्वात हुशार असलेला आपल्या वजीराला समोर बोलवले. वजीराला समोर बोलवले आणि सांगितले की मला तीन प्रश्न पडलेले आहेत, मला तीन प्रश्न पडलेले आहेत आणि त्याची उत्तरं आणि त्याची उत्तरं मात्र तुम्हाला द्यावी लागतील आणि त्यासाठी मी तुम्हाला त्यासाठी मी त्यासाठी मी तुम्हाला एक महिन्याचा कालावधी देतो आणि या तीस दिवसात जर तुम्ही मला माझ्या प्रश्नाची उत्तरं दिली नाही, या कालावधीमध्ये या तीस दिवसामध्ये जर तुम्ही माझ्या प्रश्नाची उत्तरं समाधानकारक दिली नाही तर मात्र तुम्हाला तुमचा तुमचा प्राण गमवावा लागेल, तुम्हाला मृत्यूदंड मला द्यावा लागेल असं राजाने वजीराला सांगितलं.
परंतु राजा म्हणाला, परंतु जर या प्रश्नाची उत्तरं तुम्ही जर बरोबर दिली, या प्रश्नाची तिन्ही प्रश्नाची उत्तर मला समाधानकारक वाटेल, मला शांती मिळेल अशी बरोबर जर तुम्ही दिली तर माझ्याही राज्यातले अर्धे राज्य मी तुम्हाला देईल, माझ्या राज्यातले अर्धे राज्य मी तुम्हाला देईल. आणि त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र वजीर घाबरला आणि एकदम काळजीत पडला. वजीर मात्र एकदम घाबरला आणि काळजीत पडला आणि विचार करू लागला. वजीर मात्र विचार करू लागला. आपल्या बुद्धीची खरी ओळख किंवा क्षमता आता लागणार होती. वजीराला वाटू लागले की आता आपल्या बुद्धीची खरी ओळख आणि क्षमता आता आपल्याला लागणारच आहे. आणि एवढंच काय एवढंच काय जर उत्तर मिळालंच नाही, वजीर बोलू लागला, जर उत्तरच मिळालं नाही तर मला मात्र माझा जीवही गमवावा लागणार. आणि या या काळजीतून वजीर घाबरून गेला. परंतु वजीराचा नाईलाज होता, कारण कारण राजाची आज्ञाच होती, कारण राजाची आज्ञा होती आणि राजाला नकारही देऊ शकत नव्हता. आणि राजाने सांगितलं की जर तीन प्रश्नाची उत्तरं जर तुला मला देता आले नाही तर तुला तुझा प्राण गमवावा लागेल. त्यावेळेस वजीरा वजीर पूर्णपणे घाबरून गेला आणि त्यावेळेस राजाची आज्ञाही होती आणि ती टाळता येणार नव्हती. आणि शेवटी नाईलाजाने का होईना वजीराने राजाला प्रश्न विचारण्यास सांगितलं. आणि राजाने सांगितलं की माझे तीन प्रश्न लिहून घे, माझे तीन प्रश्न वहीमध्ये लिहून घे आणि त्याची एकदम योग्य योग्य उत्तर मला मिळाले पाहिजे. मी तुला तीस दिवसाचा कालावधी देतो. त्यावेळेस राजाने राजाने मात्र वजीराला तीन प्रश्न लिहून घ्यायला सांगितले. पहिला प्रश्न होता की माणसाच्या जीवनातील सर्वात मोठे सत्य कोणते? माणसाच्या जीवनातील सर्वात मोठे सत्य काय आहे? आणि दुसरा प्रश्न, माणसाच्या जीवनात माणसाला सर्वात मोठा धोका कोणता आहे? माणसाच्या जीवनात माणसाला सर्वात मोठा धोका कोणता आहे? हा दुसरा प्रश्न विचारला. आणि तिसरा प्रश्न विचारला की माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी कोणती? माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी कोणती? असे तीन प्रश्न राजाने वजीराला वहीमध्ये लिहायला सांगितले. आणि राजा म्हणला, या तीन प्रश्नाची उत्तर मला तू तीस दिवसाच्या आत तू तीस दिवसाच्या आत मला या तीन प्रश्नाची उत्तर तुम्हाला समाधानकारक दिली पाहिजे, त्यासाठी मी तुला तीस दिवसाचा कालावधी देतोय. त्यावेळेस मात्र वजीर ठीक आहे म्हणला. या तीन प्रश्न विचारल्यानंतर राजाने वजीराला सांगितले की उद्या सकाळपासून तुझे तीस दिवसाचा कालावधी चालू होतोय. आणि मग वजीर प्रश्न लिहिलेले प्रश्न लिहिलेले वही घेऊन दरबारातून बाहेर पडला. वजीर मात्र प्रश्न लिहिलेली वही घेऊन दरबारातून बाहेर पडला आणि साधू संत वजीर मात्र त्या तीन प्रश्नाचे उत्तर शोधू लागला, कारण त्या वजीराकडे फक्त तीस दिवसच होते. त्यावेळेस वजीर मात्र साधू संताकडे गेला, महंताकडे गेला, राज्यातील बऱ्याच हुशार लोकांशी वजीराने चर्चा केली. परंतु परंतु वजीराला मात्र त्याच्या प्रश्नाची उत्तरं समाधानकारक अशी मिळालीच नाहीत. आणि हळूहळू मात्र हळूहळू दिवस पुढे जाऊ लागला, हळूहळू दिवस कमी होऊ लागले, हळूहळू दिवस पुढे जाऊ लागले. वजीराला काळजी वजीराला काळजी पडली. वजीराची काळजी मात्र वाढतच चालली होती. आणि राजाच्या तीन प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी तो तो जमल तो प्रयत्न करत होता. राजाच्या तीन प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी तो मजल द मजल राजाच्या तीन प्रश्नाची उत्तरं मोजण्यासाठी तो बरंच काही चालला आणि एका गावाजवळील जंगलात पोचला. राजाच्या तीन प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी तो बरंच काही चालला आणि एका गावाजवळ जंगलात पोचला आणि उत्तर शोधण्यासाठी उत्तर शोधण्यासाठी जवळजवळ शेवटची तीन दिवसच उरली होती. उत्तर शोधण्यासाठी जवळजवळ शेवटची तीन दिवसच उरली होती. आणि आता मात्र वजीराला आपला मृत्यू दिसत होता. आता मात्र वजीराला आपला मृत्यू दिसत होता, कारण शेवटचा एक दिवस बाकी असताना शेवटचाच एक दिवस बाकी असताना त्या जंगलात रात्रीच्या वेळी वजीराला एक झोपडी दिसली. शेवटचा एक दिवस बाकी असताना त्या जंगलात रात्रीच्या वेळी वजीराला मात्र एक झोपडी दिसली. आणि वजीराने विचार केला, त्या झोपडीकडे त्या झोपडीकडे वजीराने आपली पाय वळवली आणि झोपडीकडे जायचा निर्णय वजीराने घेतला. वजीर म्हणाला, आता हा शेवटचा उपाय तर करून बघूया, या झोपडीत कोण आहे ते पाहूया. तेव्हा झोपडीत तेव्हा झोपडीकडे वजीर गेला आणि त्या झोपडीत मात्र एक कुत्रं होतं. त्या झोपडीत मात्र एक कुत्रं होतं आणि ते कुत्रं एका पेल्यात ठेवलेले दूध जीभ जीभ बाहेर काढून मोठ्या चविष्ट पद्धतीने आवाज काढून पित होतं. ते कुत्रं मात्र जीभ बाहेर काढून मोठा आवाज काढून ते दूध पित होतं. आणि त्या झोपडीत आणि त्या झोपडीमध्ये एक वृद्ध व्यक्ती अगदी मजेत बसलेली होती. त्या झोपडीत मात्र एक वृद्ध व्यक्ती अगदी मजेत बसलेली होती आणि प्रसन्न चेहऱ्याने आणि प्रसन्न चेहऱ्याने वजीराकडे बघून ती व्यक्ती हसू लागली. प्रसन्न चेहऱ्याने वजीराकडे बघून ती व्यक्ती हसू लागली. आणि आणि वजीराने पाहिलं तर तो वृद्ध व्यक्ती तो वृद्ध व्यक्ती पाण्यात भिजून भाकरीचे तुकडे खात होता. तो वृद्ध व्यक्ती मात्र पाण्यामध्ये भाकरी भिजून पाण्यामध्ये भाकरी कुस्करून ती भाकरी खात होता. त्यावेळेस मात्र वजीराने त्याची अवस्था बघितल्यावर वजीराला वाईट वाटले. वजीराने त्या वृद्धाची अवस्था बघितल्यावर मात्र त्या वजीराला वाईट वाटले. आणि एवढी गरिबी, एवढा गरीब माणूस, वजीराने विचार केला की एवढा गरीब माणूस परंतु तरीही किती समाधानी आहे, किती आनंदित आहे. वजीराला पाहिल्यावर त्यांनी सरळ सांगितले, त्या वृद्ध व्यक्तीने वजीराला पाहिल्यावर त्यांनी सरळ सांगितले की आतमध्ये या तुम्ही. वजीराला त्या वृद्ध व्यक्तीने आतमध्ये बोलवले आणि आणि त्या वृद्ध व्यक्तीने वजीराला बसण्यासाठी बसण्यासाठी एक सतरंजी टाकली आणि वजीराला तो वृद्ध व्यक्ती म्हणाला, तुमच्या तिन्ही प्रश्नाची उत्तरं मला माहिती आहेत. तो वृद्ध व्यक्ती त्या वजीराला म्हणाला की तुम्ही तीन प्रश्नाची उत्तरं शोधत इथं आला आहे ना, तर मला तुमच्या तिन्ही प्रश्नाची उत्तर माहिती आहेत आणि मी तुम्हाला ते देईन आणि त्या तीन प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला देईन, असं वृद्ध व्यक्ती वजीराला म्हणाला. परंतु तो वृद्ध वृद्ध व्यक्ती त्या वजीराला म्हणाला, परंतु पहिली दोन उत्तरे मी तुम्हाला फुकट सांगेन. वृद्ध व्यक्ती वजीराला म्हणाला की पहिली दोन उत्तरे मी तुम्हाला फुकट सांगेन, त्याचं मी तुम्हाला काहीही मोबदला घेणार नाही. पण मात्र शेवटचा प्रश्न, जो तिसरा प्रश्न आहे, त्याचं उत्तर मात्र एका अटीवरच देईन. त्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर मात्र मी एका अटीवरच देईन, ते तुम्हाला जर मान्य असेल तर आपण पुढे बोलूया. तो वृद्ध व्यक्ती वजीराला म्हणाला की मी शेवटच्या प्रश्नाचं उत्तर एका अटीवरच देईन आणि ते तुम्हाला मान्य असेल तरच आपण पुढे बोलूया, नाहीतर मी काय त्या तिन्ही प्रश्नाची उत्तर तुम्हाला देणार नाही. आणि हे ऐकल्यावर मात्र वजीराला धक्काच बसला. या वृद्धाचं हे बोलणं ऐकून मात्र वजीराला धक्काच बसला की या व्यक्तीला हे सर्व कसे माहिती आहे, या व्यक्तीला मात्र आपल्या मनातले सर्व कसं माहिती आहे. मी काही प्रश्नाची उत्तरं शोधत येथेपर्यंत आलो, मी तर प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी येथेपर्यंत आलो. माझे प्रश्न काय आहेत हे यांना कसे माहिती, माझे प्रश्न काय आहेत हे यांना कसं माहिती, असं वजीराला प्रश्न पडला. आणि विचार करत असताना वजीर मात्र हा विचार करत असताना ती वृद्ध व्यक्ती जोरात हसली. वजीर हा विचार करत असताना मात्र ती वृद्ध व्यक्ती जोरात हसली आणि वजीराला म्हणाली, जर तुला अटी मान्य असतील तर तुझ्या प्रश्नाचे उत्तर मी लगेच देतो. वृद्ध व्यक्ती वजीराला म्हणाली की जर तुला अटी मान्य असतील तर मी तुला तुझ्या तिन्ही प्रश्नाची उत्तर समाधानकारक अशी तुला लगेच मी देतो. आणि वजीराने वजीराने मात्र जरा विचार केला वजीराने मात्र जरा विचार केला आणि वजीर वजीर आपल्या मनामध्ये विचार करू लागला की जर आपण उत्तर शोधली नाही जर आपण उत्तर शोधली नाही तर उद्या राजा आपले मस्तक उडवणार. जर आपण उत्तर शोधली नाही, उद्या जर राजाला तीन प्रश्नाची उत्तर जर आपण सांगितली नाहीत तर उद्या मात्र राजा आपलं मस्तक उडवणार आणि आपले प्राण जाणार, आपला मृत्यू हा नक्कीच आहे, असा वजीर विचार करू लागला. आणि वजीर म्हणू लागला की मृत्यू हा अटळ आहे, आपला मृत्यू हा अटळ आहे. मग कोणतीही मग मात्र वजीराने कोणताही विचार न करता वजीराने त्या व्यक्तीच्या अटी मान्य केल्या. कोणताही विचार न करता वजीराने मात्र त्या वृद्ध व्यक्तीच्या अटी मान्य केल्या आणि आणि मग वृद्ध व्यक्तीने वृद्ध व्यक्तीने मात्र तिन्ही प्रश्नाची उत्तरं वजीराला द्यायचं ठरवलं. आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर वजीराने वृद्ध व्यक्तीने वजीराला सांगितलं. पहिल्या प्रश्नाचं उत्तर वृद्ध व्यक्तीने वजीराला सांगितलं. आणि पहिला प्रश्न होता की माणसाच्या जीवनातील सर्वात मोठं सत्य काय आहे? त्यावेळेस वृद्ध व्यक्तीने वजीराला त्या प्रश्नाचं उत्तर दिलं की माणसाच्या माणसाच्या जीवनातील सर्वात मोठं सत्य म्हणजे मृत्यू. कारण माणसाच्या जीवनात सर्वात सत्य आहे मृत्यू हा सत्य आहे, कारण तो अटळ आहे आणि प्रत्येकाला येणारच आहे. मग तो गरीब व्यक्ती असू दे किंवा श्रीमंत व्यक्ती असू दे, मग तो राजा असू दे किंवा रंक असू दे, मग तो व्यक्ती फकीर असू दे किंवा संत असू दे, आणि मग तो व्यक्ती महात्मे असू दे, प्रत्येक व्यक्तीला मृत्यू येणारच आहे. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे असं वृद्ध व्यक्तीने वजीराला सांगितलं. त्यावेळेस मात्र वृद्ध व्यक्तीने दुसऱ्या प्रश्नाचंही उत्तर वजीराला सांगितलं. आणि दुसरा प्रश्न असा होता की माणसाच्या जीवनातील सर्वात मोठा धोका कोणता? माणसाच्या जीवनातील सर्वात मोठा धोका कोणता? आणि दुसऱ्या प्रश्नाचंही उत्तर वृद्ध व्यक्तीने वजीराला दिलं. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे की जीवन माणसाच्या आयुष्यात सर्वात मोठा धोका आहे. जीवनच माणसाच्या आयुष्यात सर्वात मोठा धोका आहे. आणि तो म्हणजे आणि तो धोका म्हणजे माणूस जीवनात खोटे चुकीचे कर्म करतो, इतरांची फसवणूक करतो, नेहमी इतरांना धोका देतो आणि म्हणूनच जीवनात सर्वात मोठा धोका म्हणजे आपलं जीवन आहे असं वृद्ध व्यक्तीने वजीराला सांगितलं. आणि आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर ऐकण्यापूर्वी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर ऐकण्यापूर्वी वजीराने आपल्या आपल्या अटीप्रमाणे त्या वृद्ध व्यक्तीला विचारलं. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर ऐकण्यापूर्वी वजीराने अटी मान्य केल्या होत्या आणि त्या वृद्ध व्यक्तीला विचारलं की तुमची काय अट आहे आणि ती मी अट पूर्ण केल्यावर तुम्ही मला तिसऱ्या प्रश्नाचंही उत्तर सांगणार आहे. तेव्हा वृद्ध व्यक्तीने सांगितले तेव्हा वृद्ध व्यक्ती म्हणाली की माझी एकच अट आहे, माझी एकच अट आहे आणि ती पूर्ण केली की मी तुला तिसऱ्या प्रश्नाचंही उत्तर देतो. त्यावेळेस वृद्ध व्यक्तीने सांगितले की त्या कुत्र्याच्या पिल्ल्यात त्या कुत्र्याच्या पेल्यातील दूध तुम्हाला प्यायचं आहे, त्या कुत्र्याच्या उष्ट्या उष्ट्या पेल्यातील दूध तुम्हाला प्यायचं आहे. आणि वजीर एकदम एकदमच शांत झाला, विचारात पडला आणि अतिशय संतापाने म्हटला की मी हे दूध पिऊ शकत नाही, मी हे कुत्र्याने उष्ट केलेले दूध पिऊ शकत नाही. आणि परंतु वजीराने पुन्हा विचार केला की राजाच्या दरबारात आपल्या मृत्यूचं स्वप्नही तो वजीर पाहू लागला. मात्र वजीर मात्र मनातल्या मनात राजाच्या दरबारात आपला उद्या मृत्यू होणार आहे हे स्वप्नही पाहू लागला. मग मात्र वजीराने थोडस शांतपणे विचार केला आणि मग थोडस शांत झाला आणि वजीराने डोळे बंद करून वजीराने मात्र कोणताही विचार न करता वजीर म्हणला की उद्या तर आपला मृत्यूच आहे, मग ही अट आपण मान्यच करूया. आणि वजीराने शांत बसला, डोळे बंद करून त्या कुत्र्याच्या पेल्यातील दूध गटागटा पिऊन टाकले. वजीराने मात्र कुत्र्याच्या पेल्यातील दूध गटागटा पिऊन टाकले. आणि लगेचच वृद्धाने तिसऱ्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर वजीराला दिलं. लगेचच वृद्धाने मात्र तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर वजीराला दिलं. आणि तिसरा प्रश्न असा होता की माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी कोणती? माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी कोणती? त्यावेळेस वृद्धाने तिसऱ्या अंतिम प्रश्नाचं उत्तर दिलं की गरज, गरज हीच माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी आहे. गरज हीच माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी म्हणजेच म्हणजेच गरज म्हणजेच इच्छा. वृद्ध म्हणाला की गरज म्हणजे इच्छा नसतानाही एखादी गोष्ट करायला लागणे. गरज म्हणजे इच्छा नसतानाही, आपल्या मनाला पटत नसतानाही, आपल्या आपल्याला शांत वाटत नसतानाही एखादी गोष्ट करायला लागणे म्हणजेच म्हणजेच कमजोरी. जसे तुम्ही आता जसे तुम्ही आता केले, आपला मृत्यू वाचवण्यासाठी आपला मृत्यू वाचवण्यासाठी एका कुत्र्याच्या पिल्यातील उष्टे दूध तुम्हाला प्यावे लागले. वृद्ध व्यक्ती वजीराला म्हणाला की तुमचा तुमचा मृत्यू वाचवण्यासाठी एका कुत्र्याच्या पिल्यातील उष्टे दूध तुम्हाला प्यावे लागले. आणि गरजच माणसाला काहीही करायला लावते, गरजच माणसाला काहीही करायला लावते. आता मात्र वजीर खुश झाला. आता मात्र तिन्ही प्रश्नाचं उत्तर ऐकून वजीर खुश झाला आणि त्या वृद्ध व्यक्तीच्या पाया पडून त्या वृद्ध व्यक्तीच्या पाया पडून तो तेथून निघून गेला. त्या वृद्ध व्यक्तीच्या पाया पडून तेथून निघाला. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी मात्र राजाला दरबारात तिन्ही प्रश्नाचे उत्तर वजीराने दिले. दुसऱ्या दिवशी मात्र राजाच्या दरबारात जाऊन तिन्ही प्रश्नाची उत्तर वजीराने उत्तम दिली आणि राजालाही त्या तिन्ही प्रश्नाचं उत्तर समाधानकारक मिळाली. राजालाही शांती प्राप्त झाली आणि राजालाही राजाचंही मन प्रसन्न झालं आणि राजा वजीरावर फार खुश झाला. राजा मात्र वजीरावर खूप खुश झाला आणि ठरल्याप्रमाणे आणि राजाने ठरल्याप्रमाणे राजानेही आपले अर्धे राज्य राजानेही आपले अर्धे राज्य वजीराला देऊन टाकले. कारण ठरलं होतं, जर तीन प्रश्नांची उत्तरं दिली नाही तर तुला प्राण द्यावा लागेल, तुला मृत्यूदंड आहे, आणि जर तीन प्रश्नाची उत्तरं दिली तर तुला अर्ध राज्य मिळेल. आणि म्हणून मग वजीराने तिन्ही प्रश्नाची उत्तरं उत्तम दिली, समाधानकारक दिली, शांती मनाला शांती मिळेल अशी दिली. त्यामुळे राजानेही आनंदाने वजीराला आपले राज्य अर्धे राज्य देऊन टाकले. मग समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जेव्हा जन्म होतो तेव्हाच मृत्यू ठरलेला असतो, जेव्हा जन्म होतो तेव्हाच मृत्यू ठरलेला असतो आणि हे त्रिकाला बाधित सत्य आहे. तर जन्म आणि मृत्यू, समर्थ म्हणतात की जन्म आणि मृत्यू यामधील प्रवास म्हणजे जिंदगी. जन्म आणि मृत्यू यामधील प्रवास म्हणजे जिंदगी, म्हणजेच आयुष्य, म्हणजे जीवन, जे फक्त पावला पावलावर धोक्यानेच भरलेले आहे, जे फक्त पावला पावलावर धोक्यानेच भरलेले आहे. आणि या जीवनात गरज हीच माणसाची खरी कमजोरी आहे. या जीवनामध्ये गरज हीच माणसाची खरी कमजोरी आहे. तेव्हा सदैव प्रसन्न राहा. समर्थ म्हणतात की तेव्हा सदैव प्रसन्न राहा आणि जे प्राप्त आहे त्यात समाधान मानून जगा. जे काही तुम्हाला मिळालं आहे त्यामध्ये समाधानकारक मानूनच जगा आणि जीवन जीवन नेहमी हसतच जगा, असं समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.